तनु काय? हा बघ candy इकडे. हे बघ candy.
कोणची आहे?
हा फोनची candy आहे.
फोनची.
हा तर हे फोडायचं का?
फो फोड. आई
थांब मी खोलतो.
मावडा घरातून कातर आण मग कापू. हा
आण ना तूच, मी इथंच थांबतो.
थांब आणते मी. चाल कातर आणू चाल.
चल तू.
कुठे कातर? कुठे गेली रे? कुठे गेली मावडा?
थांब, हे लावून घे दुसरं याच्यात पाहू.
बघ बरं, बघ बरं आहे का नाही?
इथं इथं मागं दिले. इथं नाही कातर, तुला मी सांगायला लागल.
मग दुसरी का
कातर कुठे आहे ग?
आईस्क्रीम आणा. हम्म?
कातर
का तर ठेवून दिली मी.
कुठे आहे?
इथं बसा, मी आणते तुम्हाला का.
गेली.
कपाटामध्ये होतीस मावडा, कपाटामध्ये होती.
हम्म, चला.
चाल
पण कापून घे इथंच.
इथंच काप.
आई ग, इथं कापीत आम्ही इथं इथं कापतो याला कागदला.
कापताय का? कापलं?
कापलं ना. अ बंद करू शकता.
ब दाखव.
कट कर ना. सेवन याच्यावर कट करायचं ग. हा कट. आता वा हे बंद बी झालं, उघडले बी बंद झालं बी. अच्छा बटन नाही लागत का? ए लागलं लागलं.
अरे खोटच आहे ते, लागल कसं काय?
हे बंद झालं. चल मम्मी दाखवून येऊ. चल मम्मी,
काय
तुला पाहायचं का? हा ओके.
काय बाळा?
आता हे हे बंद करायचं, हे उघडायचं.
अरे वा.
चलो आता candy खाऊ बर का.
हम्म? हम्म.
कुठं खोलायची ग? कुठं खोलायची?
दाखव मी खोलते.
कुठून? थांब मी पाहतो कुठून खोलायची.
ए कुठून खोलायची? पुढे येत तुटल तुटल तुटल.
हा थांब, खोलतं का रे ग?
मावडा मला वाटतं इथून खोलत.
थांब
ए ते नाही होत.
थांब ना, तिथूनच खोलत्या. त्याला खोल ग. थांब. हा खोललं खोललं खोललं.
ओढून घ्यावं लागल त्याला.
मावडा ते तसं तुटल तुटल ते.
आ हा
चल मी मम्मीकडून खोलून घेऊ.
हा मम्मी, याच्यावरची कॅन्डी खायची आहे कॅन्डी मला उघडून दे ना. हे ह्याच्यात कॅन्डी आहे दोन दोन, लगेच लावून घ्यायची. इथून लावायची का? इथून खोलायची आहे, खोलत नाही. अगं तिथून बंद करायचंय ना गं.
तिकडून नाही खोलायची दाद्या, हे इकडून इकडून खोलायची. काय माहिती इकडून खोलायची. पप्पा कोण घे खोलून.
ए समजलं मला, इथून खोलायची, इथून इथून.
हा ते खोलाय.
मामी,
candy chocolate, फोनची कॅन्डी, फोन मध्ये चॉकलेट आहे.
candy
निघल पाय दाखव.
थांब ना, मी काढतो ना. काय तुला एवढी हौस झाली? खोलली पाय.
खुल्ली रे खुल्ली, खुल्ली रे खुल्ली. छोटाच पॅकेट आहे रे. धर, मी कापल, तू कापलं ना आता मी कापल.
मी कापेल न मला कापू दे बा.
दे मावळा, तू याच्यावर तो कापलं ना मग मी कापल. चल पहिले मी कापल. दे पहिले मी कापते. म्हणजे एक साईडने तू खायचं, एक साईडने मी खाईल. हा
हट, हे माझं आहे. याच्यात ओतून खायचं आपल्याला.
मी याच्यात खाईल, तू त्याच्यात खाय मग. हा
दोघं त्याच्यात खाऊ.
हा अरे मला खोल रे, याच्यात खालो. अरे पडलं ना.
अगं येडे, त्याच्यात नाही खायचं आपल्याला, इथं खायचं येड. थांबा, आता पहिल्या हातात घेऊ. दे इकडं, इथं आपण खाऊ.
टाक. ए पोरा पडलं ना.
घे खाऊ.
ऐ ग कसे
भारी. तनू, ए तनू, आता एवढे बाकीच्याला जाऊन दे बर का.
आ हम्म
खेदे एक पडेल एक दे तनू.
अरे बघू दे.
बघलं का? दे आता,
थांब ना.
दे आता.
याचा कागद बी फाडून टाकला का तू?
हा जाऊ दे, काय होतं त्याला.
काय
याच्या कलर पाहून घे आधी.
दाखव.
हो याला थांब थांब ना, थांब ना, आता खायची नाही ते, ठेवून द्यायचे.
अरे एक कलर मस्त आहे.
हा
कलर मोजायचे, चाल कलर मोज.
कलर मोजू, फक्त खायचं नाही बरं का आपण.
हा एक मी मोजल, एक तू मोजायचं.
हा हा धर ए वाला तर ना.
पिंक पिंक.
ए तनू, आता बास किती खाते. आता ठेवून दे बर का मम्मी. आता तनून मिली खाले, आता ठेवून दे.
खाऊन घे ना.
त्यांना बघा किती चल आपण ना आपण चल आपण आपण इथं लहान पाहू. तर तू पिंक कलर घे बरं, तो फेवरेट आहे तो. मी हा वाला घेतो. चल चल ना, खायचं नाही तनू ते. हा
लिपस्टिक लावते काय? मी पण लावते, मी पण लावते.
नाही, मी लाल कलर घेतो. मी तर ग्रीन वाला घेतो कलर.
आ, लागतंय.
तनू, तुला कढी खायची का नाही?
हम्म.
कढी
थांब ना, सरक ना तू. त्या आशा बॅग तनू, ये मी माझ्या आशा.
मस्त चिंचेची गोड गोड चिंचेची.
तनू, ए तनू, खाऊन घे आता.
हम्म. आ? काय? कुठे गेले?
धर.
हे मला पिंक वाला दे.
ये पिंक वाले आता.
माझा फोन दे.
अगं त्याला पिंक मग त्या कोणत्या कोणत्या पप्पा?
पर्पल पर्पल दे माझा फोन.
माझा माझा माझा
माझा दे.
मन नाही तो आता. हा
मावला, आता मी पण गावात जाते, फोन कॅन्डी आणते.
हा हा.